ॲलोवेरा जेलचा वापर आपण भरपूर वेळा आपल्या स्किनसाठी करत असतो, परंतु आज अशा पद्धतीने ही रेमेडी तयार करून बघा आणि चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. दहा मिनिटांमध्येच तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला इन्स्टंट ग्लो बघायला मिळेल. तर चला या ठिकाणी याचीही रेमेडीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला हे फेशियल दोन स्टेपमध्ये करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला क्लिन्जिंग प्लस स्क्रबिंग चेहऱ्यासाठी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक टेबलस्पून एवढी साखर लागणार आहे. शक्यतो साखर या ठिकाणी आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या. पूर्ण देखील आपल्याला पावडर करायचं नाही आहे. थोडेसे त्याच्यामध्ये पार्टिकल्स बारीक दाणे असायला हवे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स रिमूव्ह व्हायला मदत होईल. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. तर ॲलोवेरा जेल शक्यतो पॅराबिन फ्री आणि सल्फेट फ्री या ठिकाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर कोण कुठल्याही कंपनीचं तुम्ही ॲलोवेरा जेल घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी बोरोप्लसचं ॲलोवेरा जेल यूज करते. शक्यतो या ठिकाणी प्लांटचं ॲलोवेरा जेल घेऊ नका, कारण भरपूर वेळा त्याची ॲलर्जी खूप जणांना होत असते डायरेक्ट प्लांटची ॲलोवेरा जेलची. तर मार्केट बेस असे जे ॲलोवेरा जेल येतात ते या ठिकाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर हाफ टेबलस्पून एवढं या ठिकाणी आपल्याला ॲलोवेरा जेल लागणार आहे. आणि यामध्ये आपल्याला नेक्स्ट म्हणजे साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं गुलाबजल या ठिकाणी ॲड करायचं आहे. गुलाबजल टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. गुलाबजलच्या जागेवर तुम्ही किंवा रोज वॉटरच्या जागेवर तुम्ही कच्च्या दुधाचा देखील या ठिकाणी वापर करू शकतात. तर चला या ठिकाणी गुलाबजल ॲड केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला जाडसर म्हणजे साबूत अख्खी जी साखर असते ती अजिबात पण घ्यायची नाही आहे. साखर थोडी बारीक करून घ्या, त्यानंतरच आपल्याला ती चेहऱ्यासाठी यूज करायची आहे, कारण बऱ्याच जणांची स्किन ही सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे ती आपल्या चेहऱ्यावर हार्श नको व्हायला, यामुळे आपल्याला साखर ही दळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी या स्क्रबचं स्ट्रेक्चर तुम्ही बघू शकताय की आपल्याला अशा पद्धतीनेच हे स्ट्रेक्चर ठेवायचे किंवा कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ देखील आपल्याला हे स्क्रब प्लस क्लिन्जिंग करायचं नाही आहे. तर आपण या रेमेडीमध्ये गुलाबजलचा वापर केलेला आहे, जे की आपल्या त्वचेला नॅचरल क्लीन्स करायचं किंवा क्लिन्जिंग करायचं काम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आता हे चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं ते या ठिकाणी बघून घेऊया. याआधी आपल्याला चेहरा स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला चेहऱ्याला स्क्रबिंग करायची आहे. तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डेड स्किन तर रिमूव्ह होणारच आहे, त्याचबरोबर आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला आहे. साखरमध्ये ग्लायकोलिक ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, जे की आपल्या त्वचेला नॅचरल ग्लो आणण्यासाठी किंवा ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स रिमूव्ह करण्यासाठी किंवा नॅचरल एक्सफोलिएट करण्यासाठी साखर ही खूप इफेक्टिव्ह राहते. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण ॲलोवेरा जेलचा वापर केलेला आहे. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण भरपूर असतं, जे की आपल्या त्वचेला नॅचरल नॅरिश करायचं किंवा डीप मॉइश्चरायझिंग करायचं काम करत असतं. तर या ठिकाणी सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित असं स्क्रबिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे सगळे डेड स्किन सेल्स रिमूव्ह व्हायला मदत होईल. त्याचबरोबर जेवढी देखील डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज असेल ते देखील रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. आणि आपल्या चे नाकावर किंवा हनुवटीवर जेवढे देखील ब्लॅकेट्स किंवा व्हाईट हेड असतात ते देखील रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तर या प्रोसेसमुळे आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल ग्लो तर येणारच आहे, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरचे जेवढे देखील ओपन पोर्स असतात ते या प्रोसेसमुळे श्रिंक व्हायला देखील मदत होत असते. तर चला या ठिकाणी दोन ते तीन मिनिटांसाठी हलक्या हाताने स्क्रबिंग झाल्यानंतर आपल्याला चेहरा कोमट पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे किंवा थंड पाण्याने वॉश करायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही पूर्ण चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह झालेली आहे. तर नेक्स्ट स्टेप आपल्याला आता या ठिकाणी करायची आहे, ते म्हणजे आपल्याला आता चेहऱ्याला ला लावण्यासाठी फेस मास्क किंवा फेस पॅक तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे राईस फ्लोअर म्हणजे तांदळाचं पीठ. तर या ठिकाणी आपल्याला एक टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं पीठ आपल्या स्किनला ब्राईटनिंग आणि व्हाईटनिंग इफेक्ट देण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं, त्यामुळे या फेशियलमध्ये आपल्याला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे कस्तुरी हळद. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला कस्तुरी हळदीचाच वापर करायचा आहे. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही या जागेवर किचनची हळद घेत असणार तर फक्त वन पिंच एवढी ती हळद तुम्ही घ्या, कारण ती भरपूर वेळा आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील करत असते. तर यामध्ये नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. तर या ॲलोवेरा जेल आपल्याला या ठिकाणी साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं घ्यायचं आहे. तर अंदाजे मी या ठिकाणी ॲलोवेरा जेल घेते, तर साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं ॲलोवेरा जेल आहे. तर आता यामध्ये नेक्स्ट आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे गुलाबजल किंवा रोज वॉटर. तर यामध्ये तुम्ही रोज वॉटरच्या जागेवर कच्चं दूध किंवा दही देखील यामध्ये ॲड करू शकतात. जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही रोज वॉटरचाच यूज करा आणि जर का तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही या जागेवर कच्च्या दुधाचा किंवा दह्याचा देखील वापर करू शकतात. तर आता छान अशी आपल्याला याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त लिक्विडी कन्सिस्टन्सी देखील आपल्याला या फेस पॅकची ठेवायची नाही आहे. तर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून गुलाबजल यामध्ये ॲड करायचं आहे. एकाच वेळेला आपल्याला रोज वॉटर यामध्ये पूर्ण ॲड करायचं नाही आहे. तर बघू शकताय मी नंतर अजून थोडं रोज वॉटर यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान अशी आता आपल्याला या फेस पॅकची कन्सिस्टन्सी मिक्स करून घ्यायची आहे.
तर यामध्ये आपल्याला आपण जेवढे देखील इंग्रेडियंट यामध्ये ॲड केलेले आहेत ते व्यवस्थित असे असे यामध्ये ॲक्टिव्ह व्हायला हवे. त्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा रिझल्ट आपल्या चेहऱ्यावर आपल्याला लवकर बघायला मिळेल. तर हा फेस पॅक बनवायला जेवढा सोपा आहे तेवढाच तो आपल्या त्वचेवर इफेक्टिव्ह राहणार आहे, कारण यामुळे इन्स्टंट ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत असतो. तर चला आता हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये किंवा लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्ये हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा की कधीही फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करत असताना तो अप्पर टू लोअर डायरेक्शनमध्ये कधीच अप्लाय करू नका, कारण चेहऱ्यावर यामुळे सुरकुत्या पडायचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यामुळे नेहमी फेस पॅक हा चेहऱ्यावर अप्लाय करत असताना लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्येच अप्लाय करायला हवा. तर आता या ठिकाणी पूर्ण चेहऱ्याला आपल्याला सुरुवातीला वन लेयर अप्लाय करून घ्यायची आहे फेस पॅकची आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने पूर्ण चेहऱ्याला तीन ते चार मिनिटासाठी मसाज करायची आहे, कारण यामध्ये आपण ॲलोवेरा जेल टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल मॉइश्चराईज होण्यासाठी देखील खूप मदत होत असते किंवा आपली च चेहऱ्याची त्वचा ही खूप सॉफ्ट या प्रोसेसमुळे होते आणि ब्लड सर्क्युलेशन देखील खूप छान प्रकारे होत असतं. तर हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चेहऱ्याला तीन ते चार मिनिटासाठी मसाज द्यायची आहे आणि या ठिकाणी मानेला देखील आपल्याला फेस पॅक लावायचं विसरायचं नाही आहे किंवा मसाज करायचं विसरायचं नाही आहे. तर मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेयर या ठिकाणी फेस पॅकची चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. तर ही प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे, यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो यायला खूप जास्त मदत होत असते. तर ती कशी लेयर आपल्याला चेहऱ्यावर या ठिकाणी फेस पॅकची लावायची आहे आणि यानंतर आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी हा फेस पॅक चेहऱ्यावर असाच राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी चेहरा वॉश झाल्यानंतर की चेहऱ्यावर किती नॅचरल असा ग्लो येत असतो. त्याचबरोबर पूर्ण डेड स्किन आणि डर्ट, ऑइल, इम्प्युरिटी सगळी या प्रोसेसमुळे रिमूव्ह होते. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हे फेशियल घरच्या घरी करून बघा किंवा ही रेमेडी अप्लाय चेहऱ्यावर करून बघा. तर चला या ठिकाणी छान असा ग्लो तर चेहऱ्यावर आलेला आहे. आता यानंतर वेळ येते ती म्हणजे स्किन केअर करायची. कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं असतं, कारण आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात, त्यामुळे चेहऱ्यावर यानंतर मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूप नॅचरल ग्लो येतो आणि या या ठिकाणी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावत असताना पामच्या साहाय्याने किंवा तळ हाताच्या साहाय्याने कधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर अप्लाय करू नका. यामुळे आपल्या चेहऱ्यावर एजिंग सीन्स हे लवकर बघायला मिळतात आणि सुरकुत्या देखील लवकर पडत असतात. त्यामुळे बोटांच्या साहाय्यानेच कधीही चेहऱ्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायला हवं. तर चला या ठिकाणी छान असं स्किन केअर देखील झालं, खूप छान असं चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. तर आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.